तयाचा हरिक वाटे देवा, गीता भागवत करती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे, तुका म्हणे मज करो त्यांची सेवा, आणि तरी माझ्या दैवा पार नाही. मग आपुलिया हिता, आपलं हित कशात आहे हो? हा? हित ते करावे देवाचे चिंतन, आणि चिंतने चिंतने तद्रुपता. म्हणून ध्यान केलं पाहिजे, ध्यान. आणि इंजिनिअरिंग संप्रदाय आमचा ध्यानाचा आहे. आणि ती ध्यानच केलं आमच्या देवबापाने, ती ध्यान आमच्या रायचंद्र प्रभूने केलं. मग ती ध्यान आमच्या तुकाराम महाराजांनी बी केलं आणि ती ध्यान तुम्हापर्यंत पोहोचवलं. जे आपणास ठावे ते इतरास सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन. ही संताचा धर्म आहे आणि त्यांनी तो केलाय. म्हणून तुकाराम महाराजांचा, तुका म्हणे उगी राहावे, जैसे होईल तैसे पावे. कारण तुकाराम महाराजांनी बोंबलून सांगितलं म्हणून जगानं ऐकलं. आमच्या माधवानंद प्रभूने बोंबलून सांगितलं जगाला, ध्यान करा ध्यान, म्हणून जगाने ऐकलं. पण घटाघटाचे रूप आगळे, प्रत्येकाचे दैव वेगळे. सगळी गाडगी तुपाला जात नाहीत. एखादं गाडगं कुठं जर तुपाला जाणार नाही, अनेक मार्गाने अनेक गाडगी चालली. जो संचिताचा ठेवा आहे तो ब्रह्मदेवाला सुद्धा चुकला नाही आणि तुम्हा आम्हाला काय चुकणार आहे? म्हणून तो ठेवा चुकवायची ताकद माझ्या सद्गुरूत आहे. म्हणून सद्गुरु तोची दादांत, सद्गुरु तोची बोधांत आणि सद्गुरु तोची सिद्धांत. एवढी ताकद माझ्या सद्गुरूत आहे. म्हणून गुरु केल्याशिवाय मार्ग घावत नाही. म्हणून ह्या 3.5 हाताच्या नरदेहाचा जर उद्धार करायचा असेल तर गुरुशिवाय मार्ग घावत नाही. म्हणून ती गुरु करा, पण गुरु बी ओळखून करा. अनेक कामाचा अनेक गुरु आहेत, म्हणून कुणाचं बी नाम घ्यायचा का? हा? म्हणून ज्याचा नाम तो अरतोय असा नाम घ्या, नाहीतर नको त्याचा नाम घेतल्यावर भर दिवसा आम्ही लेझीम खेळल्याशिवाय सोडत नाही. कारण आम्ही व्यसनाधीन बनतोय. म्हणून व्यसन करू नका. म्हणून कुळी कन्यापुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. मग सात्विक असल्याशिवाय कार्यवाह घडू शकत नाही. म्हणून सात्विकपणा निर्माण करून घ्या. आणि ज्या समर्थाने तुम्हाला जो बोध केलाय त्याचं ध्यान करा, ध्यान. पण कसलं आहे ती ध्यान?
गोविंदाचे गुण गोविले, पांडुरंग मन मोहिले. गोविंदाचे गुण गोविले, पांडुरंग मन मोहिले.
गाईले पांडुरंग मन मोहिले, माधवाचे गुण गाईले, कवले चरणी मन रमले.
गोविंदाचे, गोपालाचे, माधवाचे, गौरे बाबाचे, गोविंदाचे गुण गाईले, पांडुरंग मन मोहिले. माधवाचे गुण गाईले, गौरे चरणी मन रमले.